क्रिकेटच्या मैदानावर सत्ताधारी आणि विरोधकांनी घातलेल्या हातात हात कसे घातले त्या संदर्भातली. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था तसंच महापालिका निवडणुकीमध्ये Mahayuti आणि Mahavikas Aghadi अशी थेट लढत रंगणार आहे. असं असलं तरी त्याआधी राज्याच्या क्रिकेट विश्वातील अग्रगण्य संस्था म्हणजेच मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकांची रंगत वाढली आहे. या निवडणुकीमध्ये राजकीय खेळ टाकण्यासा टाळण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधकांची अनोखी युती झाल्याची चर्चा आहे. पाहुयात क्रिकेटच्या मैदानातील राजकारणावरचा एक Special Report.
M C A अध्यक्षपदासाठी नेत्यांची फिल्डिंग, सत्ताधारी आणि विरोधकांची हातमिळवणी, राजकीय खेळ टाळण्यासाठी हातात हात. वार्षिक सुमारे दोनशे कोटींचं अंदाजपत्रक असलेल्या आणि सातशे कोटींची स्थावर मालमत्ता असलेल्या एमसीएची बहुचर्चित निवडणूक बारा नोव्हेंबरला होणार आहे. उमेदवारांची अंतिम यादी सात नोव्हेंबरला निश्चित होईल. या निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख sharad pawar, माजी मुख्यमंत्री uddhav thackeray, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह आशिष शेलार, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, नाना पटोले, मिलिंद नार्वेकर, जितेंद्र आव्हाड, सचिन अहिर, प्रताप सरनाईक, विश्वजित कदम, विहंग सरनाईक असे सर्व पक्षीय मतदार आहेत. अध्यक्षपदासाठी या नेत्यांकडनं आपल्या खेळाडूंसाठी फिल्डिंग लावल्याचं समोर आलंय. शरद पवारांकडनं जितेंद्र आव्हाडांचं नाव पुढे केल्याची माहिती मिळतीये. विहंग सरनाईक यांच्यासाठी Eknath शिंदेंचे प्रयत्न सुरू आहेत, तर मिलिंद नार्वेकर यांच्यासाठी uddhav thackeray आग्रही आहेत. तर Congress चे नेते नाना पटोले आणि भाजप नेते प्रसाद लाड हे देखील एमसीएच्या अध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. अशातच या निवडणुकीत मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis आणि sharad pawar हे दोन्ही राजकीय विरोधक पडद्याआडून एकत्र आल्याचं समजतंय. राजकारणामध्ये मातब्बर असलेल्या पवार आणि फडणवीसांनी क्रिकेटच्या मैदानात मात्र राजकारण होऊ नये यासाठी खबरदारी घेतली आहे. तसंच आपल्याच सातसोबतींची कोंडी करण्यासाठी ही अनोखी युती केल्याची माहिती मिळतीये. त्यातच या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी मुख्यमंत्री फडणवीसांचं कौतुक केल्याचं समजतंय. आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांनी क्रिकेटमध्ये राजकारण केलं नाही आणि फडणवीसही क्रिकेटच्या मैदानात राजकारण करणार नाहीत, ते क्रिकेटच्या बाजूने उभे राहतील असं पवारांनी म्हटलं. इतकंच नाही तर क्रिकेटमध्ये राजकारणाचे जोडे बाजूला ठेवले पाहिजेत आणि फडणवीस तसं करतात अशा शब्दात पवारांनी फडणवीसांचं कौतुकही केलं. मात्र एमसीए निवडणुकीतल्या या राजकारणावर Sanjay राऊतांनी नाराजी व्यक्त केली आहे.
एम सी ए किंवा क्रिकेटचा जो काय बिझनेस किंवा व्यापार झालेला आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की क्रिकेटच्या या खेळामध्ये, म्हणजे पडद्यामागच्या खेळा, मैदानाबाहेरच्या खेळामध्ये आपण सहभागी व्हावं. भारतीय जनता पक्षाचा आणि एम सी एचा कधी फार संबंध आला नव्हता.
तो गेल्या तीन चार वर्षापासून यायला लागला. प्रत्येकाला मुंबई क्रिकेट बोर्डावर जायचं आहे. ते गेल्यामुळे क्रिकेटचं काय कल्याण होणार आहे मला माहीत नाही. प्रत्येकाला जा प्रत्येक पक्षाला वाटतं आहे की मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे ऑल पार्टी बोर्ड आहे.
Sanjay Raut यांनी भारतीय जनता पार्टी आणि एम सी एच्या संबंधापूर्वी sharad pawar आणि एम सी एच्या संबंधावर बोलावं. मिलिंद नार्वेकर हे एम सी एचे सदस्य आहेत. त्यांना जर का राजकारण्यांबद्दल आणि एम सी एमध्ये जे राजकारण होतं त्याबद्दल एवढी चीड असेल आणि एम सी एमध्ये राजकारण घुसू नये असं वाटत असेल तर त्यांनी हा सल्ला सर्वप्रथम आदरणीय sharad pawar साहेबांना दिला पाहिजे. एम सी एमध्ये सर्वात आधी कोण राजकारणी गेला असेल तर ते sharad pawar साहेब गेले होते. त्यामुळं Sanjay Raut यांनी हा सल्ला आदरणीय sharad pawar साहेबांना द्यावा. sharad pawar साहेबांना देण्यानंतर हा सल्ला त्यांनी मिलिंद नार्वेकरांना द्यावा, कारण मिलिंद नार्वेकर देखील एम सी एचे सदस्य आहेत. त्यांना जर का एम सी एमध्ये राजकारणी नको असतील तर शरद पवारांपासनं आणि मिलिंद नार्वेकरांपासनं सुरुवात करावी. भारतीय जनता पार्टी खेळामध्ये राजकारण करत नाही. खेळ सुधारला पाहिजे, खेळ चांगल्या दर्जाचा झाला पाहिजे.
एमसीएच्या निवडणुकीवर शरद पवारांची छाप आहे. त्यामुळेच की काय काही दिवसांपूर्वी प्रताप सरनाईक आणि प्रसाद लाड यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. एमसीए निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे इथं सत्ताधाऱ्यांशी विरोधक हातमिळवणी करत असून सत्ताधाऱ्यांमधील नेतेच एकमेकांना कात्रजचा घाट दाखवण्यासाठी सज्ज आहेत अशी माहिती मिळते. सर्वच पक्षांचे नेते आपला उमेदवार संघटनेत असावा यासाठी प्रयत्न करतायत. त्यामुळे आता एमसीएचं अध्यक्षपद निवडणुकीचं मैदान कोण मारणार याकडे लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.